नमस्कार, परत एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी परत एकदा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला तसं कळालंच असेल की मला काय बोलायचं आहे. हो, मला हेच बोलायचं आहे जे की मी 2 वर्षापूर्वी जे चुका केलेल्या आहे ते तुम्ही चुका करू नका. हां, तर पहिली चूक हे की तुम्ही ज्या माझं कसं होतं की मी आज एक व्हिडिओ टाकला तर मला रिस्पॉन्स बिलकुल यायचा नाही किंवा 10 किंवा 15 व्ह्यू असे यायचे मला. तर मग मी माझं बिलकुल मग माझं डोकं खराब व्हायचं की यार नको, इथेच थांबून चला, नाही होत आपल्याच्याने, नाही होत, अरे नाही होत, सोडून द्या विषय, असं करायचं मी. आणि नंतर मग सेकंड असं होतं की मला एडिटिंग जमत नाही, थंबनेल कसं बनवू, कोणाची हेल्प घेऊ का, नाही. कोणाला जरी आपण कॉल केला की नाही मला एवढं थंबनेल बनवून देतेस का, तर मग समोरून ॲन्सर यायचं की अरे मला टाईमच नाही आहे, अरे मग माझं असंच आहे, माझं असंच आहे, तसंच आहे. मग मी एकदम शांत बसून जायची, चला ठीक आहे, नाही तर नाही, काही विषय नाही, सोडून दे विषय, माझ्याच्याने नाही होत, माझ्या काही डोक्यात बसत नाही आहे ही मी थंबनेल बनवायचं म्हणजे मी काय बोलू काय नाही. आणि व्ह्यूज पण खूप कमी येत आहेत, 100, 150, 200 किंवा कधी कधी ते 50, 50, 20, कधी कधी तर काहीच नाही. तर मी डिमोटिवेट व्हायचे, तर मी सर्व काही सोडून दिलेलं होतं. नेहमी माझं असंच व्हायचं की मी सोडून, तर असं होऊन जायचं माझं. तर मला म्हणायचं एवढंच आहे की यूट्यूब हे खूप काम करतं, येस काम करतं. मला आता कळायला लागलं जेव्हा मी कंटिन्यू 2-3 दिवस 2-3 व्हिडिओ टाकले. पहिल्या व्हिडिओला म्हणजे 70 व्ह्यू आले, then after 50 view आले आणि ह्या व्हिडिओला माझे 2 किंवा 200-300 व्ह्यूज आले. ठीक आहे. तर मग मला आता समजायला लागले की नाही ठीक आहे, करूयात आपण, जे होईल ते होईल, काही विषय नाही आहे आपला. एकतर असं नाही आहे की आपण खूप काही आपला जॉबचा टाईम वेस्ट करतो आहे आणि इकडे देतो, असं काही नाही आहे. पूर्ण घरातले काम वगैरे झालेले आहे, सर्व झालेले आहे. मग आपण थोडा वेळ का नाही आपण थोडंसं बडबड करूयात, जे जे वाटतं ते ते आपण बोलूयात, असं असं म्हणून व्हिडिओ आपण हे करतो आहे की शूट करतो आहे. शूट केला केला केला, दिवसभर शूट केला आहे, बट कॉन्फिडन्स येत नव्हता की मी कसा एडिट करू आणि कसा पोस्ट करू. पोस्ट केला तरी व्ह्यू पण येत नाही आहे, कोणी बघत पण नाही आहे, मग इतकं मेहनत करून फायदा आहे तरी काय, बरोबर आहे की नाही. तर हा विषय होता. तर व्हिडिओ रोज बनवा आणि रोज व्हिडिओ पोस्ट करा. असा पोस्ट करा की असा विचार करून की चल ठीक आहे, नाही होते ना तरी पण म्हणजे करून बघू, काय म्हणजे जास्तीत जास्त होईल काय, वेळ वाया जाईल ना आपला, वेळ वाया पण नाही जाणार, असं आपण TV पाहत बसतोच आहे किंवा मोबाईल इंस्टाग्राम स्क्रोल असा करतच बसतो आपण. मग त्याच्यापेक्षा आपण इथं बडबड करूयात, आपल्या जे कोणी ज्यांना आपलं म्हणजे जे जेन्युअली जे आहे ते आपण बोलणार आहोत. आणि जर आपल्यासारखेच असतात, प्रत्येकांना हाच प्रॉब्लेम असतो की यार असं नाही झालं तसंच आहे. कालच एक माझे म्हणजे मी स्टोरी लावली होती यूट्यूब ह्याला व्हॉट्सअपला, तर माझ्या एका फ्रेंडने मला विचारलं की यांनी काय होतं, हे जे तू करतेस ट्राय करते यांनी काय होतं. तर मग मी तिला म्हटलं की अगं यांनी काय होतं हे नको विचारू, खूप काही होतं, खूप काही होतं जर आपण ठरवलं तर. असं जसं की मी 2 वर्षापासून करतच आलेले, अगोदर पण मी करायची, यस अगोदर पण मी यूट्यूब फेसबुक करत होते, पण तेव्हा पण मला म्हणजे हेच प्रॉब्लेम, कंटिन्यू न राहणं. आणि जेव्हा काही होत नाही तेव्हा आपण काय करतो, डिमोटिवेट होतो. हे पण एक माझा प्रॉब्लेम होता. तर म्हणजे मला असं वाटायचं यार लोकं हसतील माझ्या, यार किती ट्राय करते ही पोरगी, तरी पण काहीच होत नाही, काहीच होत नाही. आणि बट हां, माझ्या हसबंडला नेहमी एक कॉन्फिडन्स होता की ही एवढी मेहनत करते, ही एवढं ट्राय करते, हे पण करते, ते पण करते, ते पण करते, घर पण सांभाळते, मुलगी पण सांभाळते, सारं काही करते, पण तरी पण हिला सक्सेस भेटत नाही. बट त्यांना कुठेतरी ना खूप वाईट वाटायचं बरं का, वाईट वाटतं की यार ही एवढं स्ट्रगल करते, चल ठीक आहे मला गरज नाही आहे, नाही आहे गरज, पण एक असतं ना की नाही यार माझे फ्रेंड्स एवढे चांगल्या आता कमवत आहेत आणि मी काय करते घरी बसून 2 टाईम खाते ओन्ली. तर असं नको व्हायला म्हणून मग माझी एक आवड म्हणून किंवा एक इच्छा म्हणून मी हे सारं काही करत असते. राहिलं इंस्टाग्रामवरती, इंस्टाग्रामवरती पण रील बनवायच्या, मेकअप करायचं, छान छान सुंदर व्हायचं, पोस्ट करायचं, लोकांना आवडलं तर लाईक करतील, नाही आवडलं डिसलाईक करतील, म्हणजे डिसलाईकचं तर बटन नाहीच आहे पण बघून तर जातीलच असं. तर हेच होतं माझं की आपण एक दोन व्हिडिओ टाकतो, एक दोन व्हिडिओ टाकल्यानंतर आपल्याला व्ह्यूज नाही येत, लाईक नाही येत, मग आपला मूड खराब होतो. हा माझाच नाही प्रत्येकाचाच आहे, बरोबर आहे ना. तर अशा प्रकारे. आणि आपण नेहमी काय करतो की व्हिडिओ पोस्ट करतो, व्हिडिओ पोस्ट करताना थंबनेल एक झालं, ठीक आहे, नंतर झाला टाईम. आणि आता यूट्यूबनी एक एवढं छान काम केलं आहे की पहिले तरी कसं असायचं की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे टाईम मॉनिटाईजला लागायचा, बट आता यूट्यूबनी ते पण कमी केलं आहे, टाईम पण केला आहे आपलं कमी, 3000 घंटे बस, हां 3000 घंटे आणि 500 सबस्क्रायबर ओन्ली. तर मी तुम्हाला एक सांगते जे माझ्यासोबत झालेले. माझं 2 वर्षापूर्वीच माझे पूर्ण 5000 सबस्क्रायबर कंप्लीट आहेत, ऑलरेडी माझे 5000 सबस्क्रायबर कंप्लीट आहे, बट माझा वॉच टाईम कंप्लीटच होत नव्हता, होतच नव्हता. <laughs> मला तर हेच कळत नाही की मग त्या 5000 सबस्क्राईबचं होतं आहे का? काहीच काम नसतं. एक यूट्यूबची एक पॉलिसी असते की आपण एका वर्षामध्येच 1000 सबस्क्रायबर आणि 4 घंटे वॉच टाईम हा कंप्लीट हवा आहे, फक्त एका वर्षामध्ये, 9 महिने, म्हणजे ते जेवढा टाईम देतात तेवढ्यामध्ये. आता माझे 2 वर्षापूर्वी, समजा माझ्या 2 वर्षापूर्वीच हे 5000 सबस्क्राईब माझ्याकडे आहे, ते मी कसे गेन केले? ते मी शॉर्ट व्हिडिओज किंवा एक दोन मी ब्लॉग पण टाकले होते, त्याच्यामुळे पण आले. आणि शॉर्ट व्हिडिओ मी कंटिन्यू टाकते, जाऊन बघलं आज पण मी शॉर्ट व्हिडिओ जे आहे, रील्स वगैरे जे आहे ते मी कंटिन्यू टाकते. तर त्याच्यामुळं काय झालं की माझे सबस्क्रायबर ऑलरेडी 2 वर्षापूर्वीच कंप्लीट आहे. येस, तर मग आता त्याचा काही फायदा नाही आहे, राईट? आता तुम्ही म्हणाल की मग ते 5000 सबस्क्राईबचं काय करायचं आपलं? काहीच नाही. <laughs> वर्ष गेलं, सबस्क्रायबर गेले, सगळं काही गेलं. तर म्हणून मग मी जेव्हा जसं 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 मी यूट्यूब बघत गेले, तसं मी व्हिडिओ, खूप सारे व्हिडिओ असे चाळत गेले, बघत गेले, बघत गेले की काय नवीन, काय नवीन आलं आहे, कसं आलं आहे. मग मला समजलं की यार यूट्यूब चॅनलचं कसं असतं की एकाच वर्षामध्ये, म्हणजे जेवढा टाईम आहे तेवढ्या वर्षामध्ये तुमचा वॉच टाईम आणि सबस्क्रायबर पूर्ण कंप्लीट पाहिजे. असं नाही की 2 वर्ष तुमचे झालेले आणि आता वॉच टाईम वाढणार आहे, नाही, असं नाही आहे, बिलकुलच नाही आहे. असं मला कळलं बरं का, आता समजलं आहे मला, जेव्हा मी आता सिरियस घ्यायचं चालू केलं. तुम्ही पण सिरियस घ्यायला चालू करा. झालं तर झालं, नाही झालं तर पण ठीक आहे, ठीक आहे. हे केस वगैरे इग्नोर करा माझे, डझंट मॅटर. तर आपण बिगिनर आहोत, तर आपल्याला ह्या साऱ्या गोष्टी आत्ताच नाही कळणार आहे की आपण कसं बोलायचं, काय बोलायचं. बट मी तुम्हाला खरं सांगू का, काही काही यूट्यूब चॅनलवरती मी स्क्रोल करते ना, तेव्हा बोलणं एकदम स्पष्ट आणि सुंदररित्या मुली बोलतात आणि छान त्यांना कॅमेरा म्हणजे कॅमेरा नॉलेज आहे, त्यांना बोलायचं कसं, ऑडियन्सला कसं कॅच करायचं, किंवा त्यांचे ते वेगळे वेगळे टेक्निक आहे, यांची वेगळी तर यांची वेगळी. तर आपण काही नाही, फ्रंट जसंही मी तसं बोलते आहे, कारण की मला अजून नाही माहिती या गोष्टी साऱ्या, ठीक आहे. म्हणजे माहिती खूप आहे मला, माहिती खूप काही आहे, बट ते मला आज कळलं की ते महत्त्वाचं नाही आहे, महत्त्वाचं काहीतरी वेगळंच आहे, असं झालं आहे माझ्यासोबत. आणि झालं, सांगायचं मुद्दा एवढाच आहे, आपण मुद्द्याहून इकडे तिकडे भरकटतो आहे, बट सांगायचं एवढंच आहे की यूट्यूबचं कसं असतं ना की कंटिन्यू एक व्हिडिओ आणि एका टायमिंगला ज्या व्हिडिओ म्हणजे एकाच टायमिंगला तुम्ही व्हिडिओ पोस्ट करा आणि डेली करा, डेली करा. आणि परत एक थंबनेल हे पण खूप महत्त्वाचं आहे. आपण कुठल्या बेसवर व्हिडिओ बनवतो, थंबनेल जेवढं अट्रॅक्टिव्ह असेल ना आपलं, कलरफुल, अट्रॅक्टिव्ह, स्पेलिंग मराठीत असेल तर मराठी म्हणजे ठळक अक्षरामध्ये असायला पाहिजे. नंतर नंतर ते झालं. क्लॅरिटीचं काही नाही आहे. आयफोनच असावा किंवा कॅमेराच असावा असं काहीही नाही आहे, कारण की यूट्यूबवरती असे खूप हाऊसवाईफ आहेत जे आपण एकदम सिम्पल 14-15 हजाराचा जो मोबाईल येतो त्याच्यावरती शूट करतात आणि अर्निंग चालू आहे त्यांचं ऑलरेडी. ठीक आहे. तर सांगायचं एवढंच आहे की कंटिन्यू राहा, कंटिन्यू पोस्ट टाका. व्ह्यू किती येतील काय येतील, लक बाय चान्स देवाने जर इच्छा असेल तर एखादा आपला व्हिडिओ व्हायरल पण जाऊ शकतो, व्हिडिओ आपला व्हायरल पण जाऊ शकतो, एवढं लक्षात ठेवा. असा विचार नका करू की नाही होते, नाही होते, नाही होते, होईल, होतं. माझ्यासोबत पण झालं. मी पण हाच विचार करत होते आजपर्यंत की कधी होईल, कधी होणार आहे, तर होतो. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओ बनवला आहे. तर बघा तुम्हाला काय वाटतं. तर आणि जास्त मी काय बोलू मला हेच कळत नाही. सांगायचं एवढंच होतं की कंटिन्यू राहा. आणि जे आता यूट्यूबने जे केलं की हजाराच्या ऐवजी 500च आपल्याला सबस्क्रायबर पाहिजे, आता याच्यावर लक्ष ठेवा. चला एवढंच बोलायचं होतं मला, बाकी काही नाही बोलण्यासारखं. तर okay, so thank you, bye bye.